का हो वाय उर्मिले, किती वेळची फोन करायला बाई ना, एक नाही जवाब देऊ राहिली. कुठे गेलती माय? हे कुठे गेलती? अहो मा, तुला काय माहीत म्हटलं बहिणा, आता म्हटलं नवरात्र बसणार आहे ना, तर माया घरी बाई पुरी सफाई काढली, भांडे घासणं सगळं काढलं बाई ना, बेडशीटा चादरं सब काढले बाई ना. आता बापा आता आला का हो माय लेचो? हा इथे उशिरा काढून आले का? अहो मा, आमचं ते राहिलं ते ना बाई ना, हां ते जेवण राहिलं ना पित्रांचं करायचं, ते झालं आता, तर मग सफाई काढली माझ्या सासून, तो पण नाही म्हणते ना बुडगी. हां आता लोक काही केलं नाही, आता काल झालं सर्व, तर आज धुणं धाणं सगळं करा म्हणे माय. बाई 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 मा, एवढं काढलं बा बाई, माझा जीव घाबरू राहिला माय, आता जीव घाबरू राहिला ते कामं पाहून बाई, स्वयंपाक बी, हां देव भांडे एवढे पोतं भर, हां, एक टाकी पाणी लागते बरं भांडे घासायला, एवढे आहे डबे डबे तवे पराठे काय आहे काय काय आहे बाई, काय सांगू तुला माई बेता, माझा जीव घाबरू राहिला मा, मी काय करून काय नाही तर. आता माय काय घाबरा लागते हो माय उर्मिले, काय घाबरता तू? ती माय असल्यावर काय घाबरा लागते? काही आवश्यकता नाही आहे घाबरायची. आता माय हं मी बी सुनच ना हो माया घरची म्हटलं, माय सासू मला काय बघशील काय? पैसा बाई घराने करू राहिली मागं किती, इकडे जाय गिय काढले माय, आता सफाई केली हॉलची, देवघराची, पुरं धुतलं माय, किती मोठं देवघर आहे आमचं पाहिलं ना तर संगमरवरचं पुरं धुतलं बाई ना म्या, हां धुतलं, सकाळपासून चालू आहे हो मा, सकाळपासून हां काय पायट पण चालू हो बाई ना. हां माय चाय गी पिले आणि तसेच धंदेच चालू आहे आमचे, कामच चालू आहेत नाही रा, कसं पाहून काय करावं बाई म्हणजे सुचत नाही हो माय, लय आकाश झाला बाई ना, हे पुरतच नाही. देराणी जेठाणीचं भनकं आहे ना, हे अलगच पाहिजे बाई, हां हे अलगच पाहिजे, एकात नाही पाहिजे बापा, एकात असलं की ना जीवाचं रान रान आहे बाई ना, लय पुरते हो मा कामं एकटं बापा, दोन चादरा असल्या धुवून टाकतो आपण, धुती नाही नाही तर तसंच टाकून देतो, गोमित्र गिमित्र शिपलं की. हां आता कसं लयच वकात आहे ना माझ्या सासूचा, हां चिंदीन चिंदी धुवा, चिंदीन चिंदी धुवा, मागच लागली बाई. आता बापा काय भिव राहिली हो भिकड मानाची, ती माय आहे ना एवढी मोठी चालबाज एक नंबरची, हां माझ्यासमोर सासू चालते काय? असे नाटकं करेन, असा ड्रामा करेन ना मग पाय म्हणा. हां मी सांगतो ना, मी बराबर बहाणा करतो की बापा मले पोरीले मा घरी येऊ द्या म्हणून बापा. हां काय बरं नाही वाटवलं म्हणजे मोठे बाबाले, लय तब्येत बरी नाही वाटवली तर भला उरायले म्हणून बापा. हां येले उर्मिलाले भला उरायले मोठे बाबा तिचे, तर असं नाटक करू बोलावून घेतो तुले. पण मा माझी सासू वागीस आली तर काय करू? काही येत नाही ती सासू येसू, ते सासू त्या घरात सुनावर लक्ष कोण ठेवीन तिले, ती सासू येते का किती तितान आहे ते दिवसाचं धुणं धणं बरोबर धुतात का नाही, हे का नाही ना ते का नाही, मागच राहते घुबड. तू काय काळजी करू नका, मी फोन करतो, तू बॅग भर फक्त निघून ये इकडं. बरं बरं मा, बॅग तर भरेलच असते ना बाई my, 4 साड्या 2 पेटीकोट बराबर. हां नवरात्र बशा दिवशी चालली हां आहे की नाही? हो हो तयार आहे होते मस्त, मग इकडून मस्त तुला मी घर वगैरे बरं येईन तर त्याला घेऊन देतो लाचा गिचा मस्त, चल जातो चमक्याले नवरात्राच्या पहिल्या दिवशीच. हो हो मा, 2-3 दिवसाच घरी येतो बहिणा, 2 साड्या आणि ते बॅगेत आहेच माय, येतो मा मी मग. काय संध्याकाळी ठेवला आता घरी, दुपारीच येऊन जातो. हो हो तू काळजी नको करू, त्या सासूला फोन करून देतो मी. हो हो मा, ठेव मग फोन.
मी बसतो बाई ना सर स्वयंपाकाला. अर्चू तू आणि हे काय उर्मिला दोघी जणी म्हटलं भांडे घासून घ्या आणि धुवून घ्या. मग राहतात गोदड्या आपट्याच्या, मग आपटून घेऊ तिघी जणी, होऊन जाते ना, काही टेन्शन नाही, होऊन जाते. आज मला वाटते भांडे घासून घेऊ आणि थोडं धुणं धुवून घेऊ. हो हो योगिता ताई, तसंच करू ना. हां, ताईला म्हणा लागेल. उर्मिला ताई, हा उर्मिला ताई. आला बाबा माझीवाले का मला मानं जसं म्हटलं तसंच करायला लागेल, नाही तर हे लोक मला कामं करू करू चांगलं काम काढतील. माय राहिला माया गरबा खेळायचा, राहिला माया नाचा कुद्याचं, हां हे कामं करू करू मला असंच पिसं करून टाकतील. नाही नाही बाई, हे मी पटकन पाहतो माझ्या घरी. उर्मिला ताई चला ना म्हटलं, भांडे घासून घेऊ आपण. भांडे काढले पूर्ण किचनमधले. ताई स्वयंपाक करतात मोठ्या. आपल्याला आज भांडे घासून घेऊ आणि थोडंसं धुणं आपटून घेऊ. बाकीचं धुणं उद्या धुऊ. नवरात्राला बाकीच किती आहे? सोमवारचं नवरात्र आहे ना, 3 दिवस तर बाकी आहेत. अगं बाई अर्चू, ताई तुम्हाला सांगायला मला खूप वाईट वाटत आहे, मला चांगलं नाही वाटत आहे. मला आताच माझ्या मम्मीचा फोन आला होता. माझ्या मोठ्या बाबाची तब्येत काही चांगली नाही, मोठ्या बाबाची खूप लाडकी होती आहे मी. तर आता कसं बापा, आता म्हातारा माणूस आहे, हां मला बोलावं राहिलं, मला जा लागेन की नाही बरं ताई, मला जा लागेन ना, तर मी जाते म्हटलं. आता माय का हो, आता तर चांगली होती हो तब्येत. हो तुम्ही तर काही सांगितले नाही ताई, आता अचानकच कशी काय माय ताई, शक करू राहिल्या का मावर तुम्ही? हां माय मोठे बाबा आहेत ना ते, मी काय खोटी बोलन का बापा? हां खोटी बोलन का ह्या सळेल कामांसाठी? खोटी बोलन का मी? माय कामाला जीव कंटाळत नाही बापा, मी लका लका काम करतो ताई, तुम्हाला माहीत आहे. माहीत आहे किती कामं करतो बाई, कसे हातभार लावत होते. आता मग काय करता, जाता का तू? कशा बोलता ताई तुम्ही? तुमचे मोठे बाबा असते तुम्हाला बोलावत असते. हां काय करू माय, कशाने काय झालं तर मला तर जाच लागेल ना ताई. अगं बाई तुम्ही जासाल तर मग कामं तर खूपच पडते आमच्या दोघीवरती. तर मी काय करू माय, मला तर जाच लागेल. आई माय तुम्ही इथं सांगा वा, लागले नाही का अजून कामाले? आता बापा ह्या वहिनी कुठे चालल्या अचानक? आता बाई तुम्हाला काय सांगू, मला आताच माझ्या मम्मीचा फोन आलता. हां माझ्या मोठ्या बाबाची तब्येत काही बरी नाही म्हणते, तर मला बोलावत आहेत उर्मिलाला. हां उर्मिलाला घेऊन या म्हणे. हां आता कसं वाटलं मोठ्या बाबाला कसं नाही, तर मला अर्जंट जायचं आहे बापा. आता बाई आता माय कामा गिमा काढले कुठं चालली वा? आता बाई तुम्ही समजा ना, तुमचे मोठे बाबा असते तर तुम्हाला कसं वाटलं असतं? तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करेल तिथून. हां मग अजून काय बोलू बाप्पा मी? नाही तर मग मम्मीला असं मग संग बोलून घ्या तुम्ही. मी मोठ्या बाबाची लई लाडकी आहो. आई माय यांच्या मोठ्या बाबाची तब्येत अचानकच खराब झाली. बाई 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 काहो मा कसं वा? सांग बाई, मस्त हुशार दिसते मला उर्मिला माय. असा बहाणा धुंडला की मी नाही म्हणू शकत नाही, होई म्हणू शकत नाही. नाही म्हणीन तर म्हणतीन पहा किती बदमाश आहे. आता खरंच त्या बुड्याची तब्येत खराब आहे का नाही आहे हे तर मग पाहिन मी. मी काय कम हाव काय जाली हिच्या मागं जाणारी होय मी. उद्या नाही तर परवा मला काय खबरी नाहीत का त्या गावात माही? बरं बरं मग हिची खटिया घडीन बिस्तरा गोल करीन मी. जाय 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 मग बाई तू जाय मग आता त्या मोठ्या बाबाला पाहायला जाय.
उर्मिला, जमलं हो माय, जमलं. निघ लवकर, काही बहाणा व्हायच्या पहिले पटकन पाय. चला मग आते बाई, नमस्कार करते. हां, येते मग मी. सॉरी ताई, मी थांबू नाही शकली बाई ना काम करायला. तुम्ही कामं करून ठेवा, मी येतोच मग. नवरात्राच्या पहिल्या दिवशी येऊन जातो. अगं बाई ताई, कसं हो माई आता आपलं? बरं बाई ना, स्वयंपाकी राहिला, धुणंही राहिलं, एवढे मोठे भांडे काढून बसलो आपण घाशाचे. हा महाराणी हो, करता का नाही कामं? पोटात भाकरीचा तुकडा नाही आमच्या. स्वयंपाक करा न कोण काय करते पाहत बसा दोघी जणी तुम्ही आता. चला नाजूका. हो ना बाई मम्मी, भुकन भूक लागून जाते बाई ना, अजून पता नाही स्वयंपाकाचा. चल माय, आपल्याला काय पाहायला पुरत नाही अर्चू. मी लागतो बाई स्वयंपाकाले, तू पाय मग हळूहळू केवढे भांडे घासणं होतात तर. तू काय स्वयंपाक करू नको, येऊ नको किचनमध्ये, मी करते बाई. प्रेमजी बी येतील ना डब्याला. हां, डब्याला आले नाही ते ते डब्याला येतील. यांना पण टिफिन द्या लागणार आहे दुकानात नेऊन मला. काय काय करावं बाई, लेच मुसीबत झाली बाई ना. हां, हिनं बी पाचवा पाय काढला म्हणतातच तब्येत खराब झाली. आता काय म्हणता येते माय, असं म्हणता येत नाही नाटक करू राहिले म्हणून. काय म्हणतील लोक आपल्याला? बरोबर ताई, चला माय, करू आता जेवढं होते तेवढं. काय माहीत बाई होते का नाही. एवढा घराळा पाहून भांड्याचा मलाच चक्कर येऊ राहिली. चल माय, आता देवाच्या भरोशावर करू बाई कामं. चल माय. का गं, कधी चालते श्वेता, कधी चालते शॉपिंगला? नवरात्री बाई 3 दिवस असं राहिली. हां, हाय दिसा का गं? नेटवर्क नाही वाटते, व्हिडिओ कॉल व्यवस्थित नाही दिसत आहे. तुझा आवाज येत आहे पण मला. हो नाजुका, कधी चालते का मग शॉपिंगला? मी बाई यावेळी चनिया चोली नवीन घेते का माझी. खूपच मी 3 वर्षापासून घातलेली आहे बाई तीच. हो का बाई, मी पण बघते ना बाई, यावेळेस नवीनच घालते ना चनिया चोली. हां, यावेळेस माहोल करू आपला. मला वाटते का गं, तू, मी, श्वेता, पूनम, हां, हे मीनाक्षी, हां, सगळेजणी मला वाटते आपण एक नाही मॅचिंग मॅचिंग घेता का एकाच कलरच्या? असा ग्रुप दिसला पाहिजे आपला चौघींचा. धूम गरबा खेळून धूम मजा करू म्हटलं. हां. हो यार नाजुका, बरोबर बोलली तू. मला वाटते छान मस्त रेड कलरमध्ये आपण रेड आणि ग्रीनच्या कॉम्बिनेशनमध्ये चौघीजणी सेमच चनिया चोली करू घेऊ आणि गरबाच्या त्या पेंडलमध्ये घेताना सगळ्यांनी आपल्यालाच पाहायला पाहिजे. असा गरबा खेळू, असा गरबा खेळू. हो ग बाई, बेस्ट आयडिया आहे. रेड आणि ग्रीनच्या कॉम्बिनेशनमध्ये असे जमके गरबा खेळतो ना यावेळेस मी की बस सगळ्यांनी सुट्ट्या करून टाकतो. तुझे पैसे जमतील का गं? हां, पैसे जमतील ना तुझे? 5,000 पर्यंत लागतीलच. हो ना, माझं ATM आहे ना, माझी मम्मी आहे ना ATM माझं. मी आणते पैसे, कितीही लागले तरी चालतात, काही काळजी नका करू. हो हो, ठीक आहे ना, ठीक आहे. अगं तुझे कामं वगैरे झाले का तुमच्या घरचे? मी आणि कामं करेल? अरे हुड आहेत ना माझ्या भावजाया. हा, भावजाया काम नोकऱ्याने जास्त आहेत त्या. मी कशाला करू हो माय? मी तर कोणते कामाला हात नाही लावत, मी नाही लावत हात आणि कामाला. मी काय करू माय? भावजाया असताना नंदा कामं करतात का? काहीतरीच नाही ना. <laughs> नंदाचं काम आहे सजणं सवरणं, कपडे घालणं नवीन, हे काम आहे आपले. <laughs> आपले थोडं काम आहे कामं करणं घरचे.
नाजुका कुठे आहे? तुझी वहिनी वगैरे कुठे आहे? दिसत नाही आहे वहिनी. हा, अर्चना वहिनी कुठे आहे?
एक मिनिट, एक मिनिट हं, दादा आले वाटते. काय रे दादा, काय म्हणत आहे मला?
दिवसभर त्या मोबाईल चिपकेल असतं तू, काही करतो की नाही काम धंदे? फक्त जेवण आणि झोपणं. हा, तो सोफा कम्पाऊंडर तुला झोपायले, सोफ्या एवढी होत चालली तू.
म्यूट करते बाई कॉल. काय आहे दादा? हा, तुम्हाला काही वाटत नाही का? कशाला बोलत आहे मला? सोपा हो का काही हो, माय बापाच्या भरोशावर खातो मी, तुमच्या भरोशावर काही खात नाही. मला माहीत नाही अर्चना वहिनी कुठे आहे तर. ते मागच्या जागेत पहा तुम्ही घराच्या. हा, भांडे घासणं चालू आहे, घराची साफसफाई चालू आहे, करत असते सफाई. मला काही माहीत नाही, मला नका सांगू बरं दादा प्लीज. हा, माझ्या फ्रेंडसोबत माझा कचरा नका करत जाऊ तुम्ही.
पुरी चालली. हा, होदल होदल होत नाही रा तो सोफा कम्पाऊंडर सगळी गलती मायचीच आहे. हा, निरा डोक्यात सोडून ठेवलाय नाजूकाले. जाऊ दे, नंतर पाहतो. पहिले अर्चना कुठे आहे? अर्चना सांगू काम आहे मला. आणि अजून टिफिन नाही बनला वाटते. मोठ्या वहिनी कुठे आहे काय मी? मोठी वहिनी कुठे आहे?
हो हो, हां, मग आपण जाऊ ना लगेच शॉपिंगला. मग आपण मॅचिंग ज्वेलरी ज्वेलरी पण घेऊ बरं. हां, पूर्ण कॉस्ट्यूमवरती आपल्या.
काही खरं नाही आहे नाजुकाचं, हे बोलूनच फायदा नाही आहे. मलाच पाहावं लागेल. मागच्या अंगणात आहे वाटते, भांडे घासत असतील.
अगं बाई अर्चना, हे भांडे आहेत की काय आहे? हां, पूर्ण बाई यातनी आज स्वयंपाकाचे तर बाकीच आहेत. पूर्ण भांडे काढले आम्ही आणि ह्या उर्मिलाताई डायरेक्ट चालल्या गेल्या माहेरी. आता बाई ना त्यांच्या मोठ्या बाबाची तब्येत खराब आहे की नाही काही माहिती नाही आहे बापा, पण गेल्या बापा चार देऊन. आता देवालाच माहीत काय खरं आणि काय खोटं. तर कसंच करा बाई, ह्या भांड्याला पाहून तर माझा जीवच धापला माय. एवढे मोठे भांडे पडलेले, एवढे मोठे कपडे, वाकया, चादरं, बेडशीटा, बापरे बाप, टावेलं, पुरं घरातले कपडे काढले बाई. कसं करा माय? हे तर काहीच नाही, अजून बाकी आहेत कपडे धुयाचे, ते उद्या धुवून घेऊ. पण आजचं कसं करा? स्वयंपाक तसाच बाकी आहे. ताई स्वयंपाक करू राहिल्या, मी आता एवढे भांडे घासू कधी, धुवू कधी, पुसू कधी, लावू कधी? हे देवी माय, कायच करा बाई, आज कोणाचीच मदत नाही आहे माय. ताईला स्वयंपाकी करणं आणि ताई ते मला कपडे धुतील का? ऊन तपत नाही आहे. हां, कसं आज थोडं थोडं ऊन आलेलं आहे, लवकर आपटले असते कपडे तर झालं असतं. हां, थोडी आत्याबाईनं नाजुकानं मदत केली तर काय होते, पण म्हणता येत नाही बाई, म्हटलं तर अंगावर येतील त्या. जाऊ दे माय, हळूहळू भांडे घासतो.
अर्जू, हे काय आहे? काय आहे भांड्याचा गराडा एवढा मोठा? हे कपड्याचा गराडा एवढा मोठा, ब्लँकेट, कपडे, टावेल, बेडशीटा, हे काय आहे एवढं माजून?
अहो तुम्ही आले का? लवकर आले तुम्ही तर. ताई स्वयंपाकच करताय. हां, तर ताई टिफिन बांधलं नाही का? थांबा, मी हात धुते आणि टिफिन बांधून देते तुम्हाला.
अरे बा, ते जाऊ दे, पण हे काय आहे? हा, एक टाकी काय पाणी लागते एवढं भांडे घासायले? हा, पुऱ्या काय गावातले भांडे काढले का तुम्ही आज? हे एवढे मोठे भांडे?
तुम्ही ध्यान देऊ नका. अरे तुम्हाला माहीत नाही का, आता नवरात्री बसणार आहे, तर आता ते पितरांचं जेवण वगैरे केलं तर सफाई करायला चालते. तर आता 4 दिवस बाकी आहे नवरात्री अजून, तर आज म्हटलं आम्ही भांडे काढले तर म्हणून मी बसली भांडे धुवायला.
म्हणजे काय आहे हे? म्हणजे तू एकटीनं कॉन्ट्रॅक्ट घेतला का? हे पागल झाली का तू? एवढे भांडे घासशील का? एवढी टाकी बी कम पडीन पाण्याची. एवढे मोठे कपडे, इथं कोणी दिसत नाही आहे. हा, काहून उर्मिला वहिनी नाही आहेत का? मोठ्या वहिनी कुठे आहेत? चला, त्या स्वयंपाक करू राहिल्या. उर्मिला वहिनी काय आराम करायला आले आहेत का? त्यांचं बी माहेर नाही आहे, त्यांचं सासर आहे, त्यांनी कामं करायला पाहिजे. आणि नाजुका नाजुका आहे, तिला म्हणायला पाहिजे.
अहो जाऊ द्या ना, हां करतो ना आम्ही. ताई स्वयंपाक करतायत, मग ताई येतील, मग ताई भांडे घासू लागतील, दोघीजणी आम्ही कपडे धुवून घेऊ.
अर्जू, मजा काय का हे, मजा काय का? हा, मोठ्या वहिनी तूच करशील का हे एवढे मोठे, एवढे मोठे भांडे घासणं आणि हे धुणं आणि एवढे मोठे तुम्ही सफाई केली हॉलची पूर्ण? हा, काय तुमचा जीव आहे का नाही? काय लावलं हे नाटक? हा, नाटक काय लावलं हे? हा, उर्मिला वहिनी कुठे गेल्या?
रागू नका प्रेमजी, त्यांच्या मोठ्या बाबांची तब्येत खराब आहे म्हणे, त्यासाठी त्या अर्जंटमध्ये गेल्या.
हम्म हम्म, तसंच असते. हा, एवढे कामं पाहिले असेल म्हणून वहिनी नाटक करून गेल्या असतील. हा, मग गेल्या तर गेल्या, आता ते देवाला माहीत त्यांच्या मोठ्या बाबा तब्येत खराब आहे की नाही आहे, त्यांचं पाप पुण्य त्यांच्याकडे. मग आता वहिनी स्वयंपाक करू राहिल्या. नाजूकाला काय झालं? नाजूकाला काय झालं? हा, तिनं करू नये का दोन कामं हात लावलं तर काय झिंजतात का नाजूकाच्या हात?
हा रे, हं नाजुकाचं नाजुकाचं नाव घेतात, नाजुकाचं नाजुकानं असं नाजुकानं तसं. लेक बाय आहे ते, हं तिला बरं नाही वाटू राहिलं म्हणून तिनं आणि अभ्यास करू राहिली ती आता लोक माई पोरगी. ते काय नाही घाशीन भांडे.
काय मजा का करू राहिली काय तू? हा, एवढे कामं काढले घरातले, मानतो मी नवरात्री आहे, हा उत्सवाचा सण आहे, सर्व मिळून बाटून करायचे असतात उत्सवाचे सण. नाजुकाची काय तब्येत खराब आहे? हा, नाजुका मस्त लेटून तिच्या फ्रेंड संग व्हिडिओ कॉल करू राहिली, हा शॉपिंगचे प्लॅन बनवून राहिली, चनिया चोली घ्यायला लागते, मॅचिंग ज्वेलरी घ्यायला लागते. हा, आणि माई बायको, हा माई बायको इथं एवढे मोठे भांडे घासत बसली, तुम्हाला काही वाटत नाही का? जनाना मनाची वाटत नाही का थोडीशी बी? हा, कोणाची कदर हा चीज नावाची आहे का नाही? जशी तुझी लेकबाय आहे मा, तशी हे बी कोणाची लेकबाय आहे, एवढा तर विचार करायला पाहिजे. हा, एवढे मोठे कपड्याचे गठ्ठे पडेल, एवढे मोठे भांडे पडेल, एक टाकी कंपनी एवढे भांडे आहेत ते.
हो हो, ती बायको नाही आहे ते, राजराणी आहे कुठची राजकुमारी. हा कोणती राजकुमारी आहे का ते? एवढे भांडे काय काय आहे ते भांडे? काहीच तर नाही आहेत भांडे. हां, हे कपडे कोणते आहेत? असे तर कपडे मी किती धुतले, असे तर मी भांडे किती धुतले. अगं बाई, भांडू नका करू, भांडू नका करू प्रेमजी, थोडं समजून सांगा. हां, आता तेव्हा आहे, सण आहेत, राहू द्या ना प्रेमजी, काही बोलू नका ना, आता बाई संग काही बोलू नका. हो हो, राहू दे. नवऱ्याला आणले बरोबर फुसफुस कानं भरले, आता म्हणते राहू द्या राहू द्या. पहिले ननदचं नाव घेतलं असेल ना, हां ननदबाई काय करून राहिल्या, झोपून आहेत झोपून आहेत असं म्हटलं असेल ना. हां, आता चोपडेपणा करू राहिली मोठी. बाई गो बाई, माझा तेवढा हिरस आहे या घरात नाही की माझ्यासारखा हिरस कोणाचाच नाही या घरात नाही म्हटलं. हा लेक बाय हा या घरची म्हटलं. हा काय मी अशी सुनमारी का पडेल का पडेल लेक बाय हाव काय? आणि काय हिरस करतात माय माझ्या सगळ्या भावज्या. हा सत्यानाश हो सगळ्यांचा तो.
हो हो, हा मा बायकोचा सत्यानाश हो, हा तुझ्या वहिन्यांचा सत्यानाश हो, फक्त तुझ्याच एक जे जे कार होसो आहे ना, म्हणजे या त्या घरच्या नाही आहे ना, बाहेरच्या आहेत, यांचा सत्यानाश होईल तर घरच्या सत्यानाश होईल आपल्या. समजत नाही का? एवढी अक्कल नाही का? काही बोलू राहिली.
मग नाही तर काय हिला घेऊन खोटे नाटे. हा तिची तब्येत बरी नव्हती म्हणून तिने थोडी लेटली होती सोप्यावर. आला का डोळ्यात मापुरीचं? हा मापुरीचा बाताच येते रे डोळ्यात तुमच्या.
काय झालं रे प्रेम, काय झालं? काऊन कल्ला करू राहिला एवढा? हा काय झालं हो निर्मला, काय झालं? काऊन तुम्ही शांती राहू देत ना थोडीशी बी? उली उली गोष्टीला किरकिर लावून देता. हा सण तेव्हा काही समजतं का नाही तुम्हाला? बाबा इथं कोणाला अक्कल नावाची चीज आहे नाही. हा कोणामध्येच अक्कल नावाची चीज आहे नाही. माई बायको म्हटलं, हा या घराची सून आहे, या घराची नोकरानी नाही आहे. हा कोणी आपल्या मनमर्जीने बहाणे करून या घराच्या बाहेर चालले जातात. हा कोणी कोणाच्या मोबाईलवर बिझी आहे, कोणाला शॉपिंगाची पडली, हा नवरात्री येऊ राहिली तर कोणती चनिया चोली घ्यायला लागते, ज्वेलरी कोणती घ्यायला लागते. हा माई बायको म्हणजे नोकरानी आहे, मा बायकोला काही इच्छा नाही आहे काहीच करायची. मी मा बायकोचा पक्ष नाही घेऊ राहिलो, सच्चाईचा पक्ष घेऊ राहिलो. हा एवढे मोठे हे योग्य आहे का? एवढे मोठे हे भांडे पुऱ्या घराचे म्हटलं, एक आणि एक भांडं टाकून इथं टाकून दिलं घशाले, एक टाकी पाणी कमी पडून एवढे मोठे भांडे आहेत हे. हा, कमीत कमी याला 3 ते 3 घंटे लागतील हे एवढे भांडे घासाले. तो कपड्याचा गठ्ठा बा. हा, आज सफाई काढली म्हणतात. मग ह्या बाया आहेत ना, हा? आई तू बी एक बाई आहे, हा, माझी बहीण बी एक बाई आहे. मग बहीण आणि माय काय वाटले नाही गेली? हा, वाटल्या गेली का? ते तुमचं शरीर आहे. हा, आणि ह्या सुना काही कामाच्या नाही आहेत, ह्या मातीच्या गोट्याच्या बनलेल्या आहे ना, म्हणजे किती कामं करतील तर थकतील नाही ह्या, आहे ना, असं म्हणणं आहे का?
अहो राहू द्या ना, राहू द्या ना, काही बोलू नका ना भाऊजी, राहू द्या, जाऊ द्या, आम्ही हा दोघी जणी करतो ना आम्ही.
त्या करू राहिला तर तुला कुठं कोणा उरक आला रे? जाय ना, माणसाचे काम आहेत बाहेरचे करणं आणि ड्युटी आला घरी काय साठी आला तो? जाय ते काम करणं. मी पाहत बशीन माझ्या सुनान, मी काय करायचं आम्हाला? ए, मी कोणाला काम सांगेन, कोणाला नाही सांगेन, माई मर्जी, मग घराची मालकी नाव मी आहे, समजलं की नाही? बायांच्या मधात माणसं बोलू नका रे, बिलकुल बोलू नका कोणीच.
आई, प्रश्न हा बाई माणसाचा नाही आहे, हा माणुसकीचा प्रश्न आहे. सुनांसंग माणुसकी दाखवा काही ना काही, हा माणुसकी दाखवा. ते इन्सान आहेत पहिले, नंतर ती सून आहे. हा इन्सानीचा नाता आहे. बाई माणूस हे काही नसते, ते तर नंतर असते, पहिले इन्सानियत असते माणसाची.
हो राहू दे, माझ्या इन्सानियत नाही आहे, मी इन्सानियतची पोटची नाही झाली पैदा. हा तूच मोठा झाला इन्सानियतचा फरिश्ता एकदम.
राहू द्या ना भाऊजी, कशाला टेन्शन घेता, आम्ही करतो ना बापा, दोघी जणी करतो, काही टेन्शन नका घेऊ. स्वयंपाक झाला माया, आता मी भांडे धुऊ लागतो ना, हां अर्जुले भांडे धुऊ लागतो, मग आम्ही कपडे धुवून घेतो.
वहिनी हे काही नाही, राहू द्या, जे आहे ते बरंच बरं आहे. हा, तुला त्या पोरीचा पक्ष वाटते ना, ती पोरगी मोठी बिमार वाटते तुले, तब्येत खराब आहे तिची. हा, फक्त तिला व्हिडिओ कॉल सांगा, तिला चॅटिंगा सांगा, हा खाऊ खाऊ सोप्या एवढी होऊ राहिली, ते तुला काही वाटत नाही. हा, फक्त तुला सुनांचं वाटू राहिलं. अरे काही ना काही तर कदर अशाला पाहिजेत ना, काही ना काही तर अशाला पाहिजेत ना. हे एवढे मोठे भांडे तुम्ही पाहू राहिल्या, पण टक्स ते मग नाही राहिल्या, एवढे मोठे कपडे पाहू राहिल्या. त्या वहिनींना इतक्या लोकांचा स्वयंपाक केला, एक वहिनी तर चालली गेली, कायले गेली देवाले माहिती आहे, आणि देवाले माहीत असेल खरं खरं बोलून गेली का खोटं बोलून गेली. मग या दोघीवर एवढं बर्डन येत आहे, तुम्हाला काही वाटत नाही थोडंसं पण?
हो हो, आम्हीच ले निर्दयी हा, आम्हीच ले खराब हाव. हा तू ले चांगला आहे, तुझी बायको, तुझी बहिणी, तुम्ही सगळे चांगले, आम्ही खराब.
म्या नाही म्हटलं, तू तुला म्हणवली आई, हां म्या काहीच नाही म्हटलं.
मग दादा तुम्ही म्हणणं काय आहे तेच आहे ना, आम्ही दोघी माईलेकीत दिसू आलो ना की कामं नाही करू आलो म्हणून. आता बघ, मला कॉलेजचं प्रेझेंटेशन तयार करायचं आहे, मला अभ्यास असते मा मागं, लास्ट इयर आहे मायवालं, माया मागं कामं नाही आहेत काय? मला खूप काम आहे, मी नाही करू शकत घरातले कामं. आणि त्या निर्म्यानं माझ्या हात खराब होतात रे बापा, पहिले सांगून देतो, मला खूप ॲलर्जी आहे निर्म्याची.
बरं आहे ना मग, बरं आहे, निर्म्याची एलर्जी आहे ना, बरं आहे, खूप चांगलं. आई तू बी लय चांगली आहे, माणुसकीची आहे, मला आज माणुसकी दिसली. तुला तर काही म्हणू शकत नाही, तुझ्या पोरगा हा, तुझा अपमान नाही करू शकत मी, हे मला समजते. पण मी माझ्या बायकोची मदत करू शकतो, माझ्या बहिणीची मदत करू शकतो. हां, मी अर्ध्या दिवशी सुट्टी काढतो, मी माझ्या बहिणीले माझ्या बायकोला मदत करतो. हां, माझ्या बायकोला एवढे घासा लागतात ना, मी धुऊ लागीन. हां, मी काही करीन, मला कोणी बोलू नका, माझा अधिकार आहे, माझ्या बायकोची मदत करीन मी, मला कोणी काही म्हणू मला काही फरक पडत नाही. आणि कपडे धुऊ लागतो पुरे वहिनीले आणि माया बायकोला मदत करतो मी. आता ऑफिसची अर्धे दिवस सुट्टी. हां, आता तर काही प्रॉब्लेम नाही ना, काही प्रॉब्लेम नाही आहे ना? माझ्या अंदर इंसानियत बी आहे आणि माझ्या बायकोला वचन दिलेले आहे, त्यानुसार बी मला माझ्या बायको एवढी कामं करू शकते का समजते ना माणसाला बी. हे अननॉर्मल काम आहेत ना, एवढं मग टाकून दिला बोजा दोन बायावर. हा, काही अक्कल नावाची चीज नाही कोणामध्ये, तर आमच्यामध्ये इन्सानियत आहे. अर्जू काही टेन्शन घेऊ नको, मी कपडे धुऊ लागतो तुम्हाला. हा वहिनी काही टेन्शन घेऊ नका तुम्ही आता. बरोबर बोलू राहिला, हां बरोबर बोलू राहिला प्रेम, तू एकदम सही बोलला. एवढे मोठे कामं दोन बायावर टाकणं उचित गोष्ट नाही आहे. मी करू लागतो बेटा, तू कपडे धुवून दे, हां मी तुम्हाला वर नेऊन टाकून देतो, मी मदत करतो काही ना काही.
करा, बेशक करा, आम्हाला काही घेणं नाही दोघी मायले केले.
मम्मी चल, ओल्ड ड्रामा यांना करू दे, आपल्याला काही मतलब नाही आहे. करत बसा, करणारे कामं करतील तर. प्रेमजी राहू द्या, भाऊजी काही नका टेन्शन घेऊ, आम्ही करून घेतो ना, आम्हाला आदत आहे कामांची. हो हो प्रेमजी राहू द्या ना, आम्ही करून घेतो ना.
वहिनी तुम्ही काळजी करू नका काही. हा तुमचा देवर आहे ना. आणि अर्जू तू काळजी नको करू, त्यांनावर आहे, मी तुमचा साथ देतो, सफाई करायला मदत करतो. काही ना काही इज्जत घटणार आहे का? मी काही घटणार नाही, उलट मला चांगलं वाटणार आहे. आपलंच घरचे काम आहे, आपल्या घरचे त्योहार आहेत, सगळ्यांना मिळून जुळून आपण सेलिब्रेट करतो त्योहार सगळे. तर मिळून जुळून कामं केले तर काय होऊ राहिला, काय फरक पडू राहिला? काही फरक पडत नाही. त्योहार आहे, आपण सेलिब्रेट सोबत करतो तर कामही सोबत करायला पाहिजे, हो की नाही वहिनी? बरोबर बोलला प्रेम, हा असंच करायला पाहिजे.